की लवकर या निवडणुका झाल्या पाहिजेत आणि लवकर या मुंबईवरती महापौर हा महायुतीचाच बसला पाहिजे आणि खात्री आहे की तो महापौर भाजपचा बसेल.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मुंबईत महायुतीची सत्ता येणार, महापौर भाजपचाच असं ठाम विधान केलंय. दोन हजार सतरामध्ये थोडक्यात गमावलेलं महापौर पद यावेळी कोणत्याही परिस्थितीत जिंकण्याचा निर्धार भाजपनं केल्याचं दिसून येत आहे. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक अद्याप जाहीर झालेली नसली तरी महापौर पदाच्या दाव्यांमुळे महायुतीत खडाजंगी सुरू झाली आहे. मात्र रवींद्र चव्हाण यांच्या वक्तव्यानंतर महायुतीत चांगलीच जुंपल्याचं चित्र आहे. भाजपनं महापौर पदाचा दावा केल्यानंतर शिवसेना शिंदे गटानं रवींद्र चव्हाण यांच्यावर पलटवार केलाय. मुंबई महापालिकेच्या महापौर पदाबाबत रवींद्र चव्हाण यांनी केलेलं वक्तव्य चुकीचं, महापौर हा शिवसेनेचाही बसू शकतो. भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणांकडून बोलताना चूक झाली असावी, ती त्यांनी लवकरात लवकर दुरुस्त करावी. अंतिम निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील. जोपर्यंत युती होत नाही तोपर्यंत भाष्य करणं योग्य नाही असं त्यांनी म्हटलंय.
भाजपचाच बसेल हे काही आम्ही सांगू शकत नाही, कारण शिवसेनेचाही महापौर बसू शकतो हे निवडून आल्यावरच ठरणार आहे. मला वाटतं भाजप प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांची बोलताना चूक झाली असावी, ती त्यांनी उद्या परवा दुरुस्त करावी अशी आमची त्यांना विनंती आहे. त्यामुळे आतापासून अशा प्रकारची विधानं महायुतीकडून जाऊ नयेत अशी आमची अपेक्षा आहे.
दरम्यान शिंदे गटानं अनेक माजी नगरसेवकांना आपल्या पक्षात सामील करून ताकद वाढवण्याचं धोरण राबवलंय. अजित पवार गटही या निवडणुकीत महत्त्वाचा वाटा उचलायला उत्सुक आहे. त्यामुळे महायुतीतील तीनही पक्ष महापौर पदासाठी आपापला दावा मजबूत करण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यामुळे निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच महायुतीत तणाव वाढताना दिसतोय. दुसरीकडे ठाकरे गट आणि मनसेमध्ये एकत्रित लढण्याबाबत पडद्यामागील हालचाली सुरू असल्याच्या चर्चाही रंगू लागल्यात. त्यामुळे मुंबई महापौर पदाची लढाई रंगतदार होणार असल्याचं दिसून येत आहे. आता शिंदे गटाच्या वक्तव्यावर रवींद्र चव्हाण काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.